नमस्कार मित्रांनो, आज आपली सोयाबीनला तिसरी फवारणी चालू आहे. कारण म्हणजे थोडे आम्ही पाच सात दिवस जरा लवकरच करायला, साठ दिवसाच्या पुढून होते सहसा तिसरी फवारणी, पण जरा अळीचा प्रादुर्भाव दिसल्यामुळे जरा लवकर पाच सहा दिवसांनी करायला. आज आपल्या सोयाबीनला जवळजवळ छप्पन दिवस झाले, म्हणजे शेंगा पण सुटलेले आहेत लहान लहान आणि लईच आळी दिसायली, त्याच्यामुळं म्हणलं घेऊ अगोदरच करून. बघा, त्याच्यामध्ये आम्ही हे आळीसाठी बॅराझाईड घेतले. ह्याच्यामध्ये नुवालेरून पाच पॉईंट पंचवीस टक्के आहे आणि इमामेक्टिन बेन्झोएट झिरो पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्ममध्ये आहे. हे बुरशीनाशक आहे फ्युजन. आता भरपूर बाजारामध्ये कोणत्या कोणत्या कंपनीचे आहेत. हे महिंद्रा कंपनीचं आहे आणि हे आहे झिरो बावन्न चौतीस. कारण आता सगळ्यांनी ह्या टायमाला झिरो बावन्न चौतीसच फवारायचं आहे, कारण नायट्रोजनची आता काही गरज नाही आपल्याला. जास्त करून तर सध्या आता फॉस्फरसची गरज असते, कारण झाडाला बळकटी आणायचं, शेंगाचं म्हणजे पा पालनपोषण हो व्यवस्थित मोठ्या व्हावं म्हणून फॉस्फरस जास्ती द्यायचं आहे ह्या फवारणीतून. आणि हे पोट म्हणजे शेवटचे हे झिरो बावन्न चौतीसमधलं जे चौतीस असते हे पोटॅश असते, हे पण शेंगा फुगवण्याचं काम करते, दाण्याला चकाकी आणायचं काम करते. आणि ह्याच्यानंतरची जी पण फवारणी घेणार आहोत ना तुम्ही, त्याच्यामध्ये डायरेक्ट झिरो झिरो पन्नास फवारून टाकायचं, म्हणजे की दाण्याला वाटलं तर मध्ये त्यातमध्ये बोरान पण घातलं तर चालतंय, म्हणजे दाणे टपोरे होतात. कशी आली आहे बघा, हे दोन्ही टोकन पद्धतीचं आहे. धन्यवाद.